नमस्कार. आज आपण अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे स्वामी समर्थ जीवन, उपदेश आणि लीला यातून काही निवडक महत्वाची माहिती आहे. आणि आपला उद्देश आहे की स्वामी समर्थांचं ते गूढ व्यक्तिमत्व, त्यांचे जे उपदेश आहेत जे आजही लागू पडतात आणि त्यांचा प्रभाव तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर.
सुरुवातच मोठी इंटरेस्टिंग आहे. त्यांचं मूळ कुठलं, म्हणजे त्यांच्या जन्माचं रहस्य आणि त्यांना सजीव दत्त असं का म्हणतात?
हो, हे प्रश्न अनेकांना पडतात.
तर याच प्रश्नांपासून सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे नक्की कोण? आपण त्यांना अक्कलकोट स्वामी म्हणून जास्त ओळखतो.
अगदी. आणि अनेक जण त्यांना दत्तावतार मानतात किंवा श्री नृसिंह सरस्वतींचाच पुढचा अवतार असंही मानलं जातं.
अच्छा.
पण त्यांच्या म्हणजे नक्की उत्पत्तीबद्दल म्हणावं तर ऐतिहासिक पुरावे जरा कमी आहेत. पण एक गोष्ट निश्चित आहे की 19व्या शतकातला त्यांचं अक्कलकोटमधलं वास्तव्य म्हणजे साधारण 1856 ते 1878 हे जवळपास 22 वर्ष.
22 वर्ष.
हो, ते खूप महत्वाचं ठरलं. त्याआधी ते कुठे होते, काय करत होते याबद्दल अनेक आख्यायिका आहेत, ठोस माहिती नाहीये.
आणि ह्याच अक्कलकोटच्या काळात त्यांच्या अनेक लीला, म्हणजे आपण चमत्कार म्हणू शकतो, त्या कथा सांगितल्या जातात.
हो हो.
आजारी लोकांना बरं करणं, लोकांच्या मनात काय चाललंय ते ओळखणं. पण मला सगळ्यात जास्त आश्चर्य वाटतं ते म्हणजे एकाच वेळी अनेकांना वेगवेगळ्या ठिकाणी दर्शन देणं, हे कसं शक्य आहे?
बरोबर.
कदाचित याचमुळे त्यांना सजीव दत्त म्हणायला लागले असतील, नाही का?
निश्चितच. आणि ह्या लीला म्हणजे फक्त काहीतरी अद्भुत घटना नाहीत.
अच्छा.
त्यातून त्यांची ती सर्वव्यापकता आणि भक्तांशी असलेलं एक, काय म्हणतात त्याला, डायरेक्ट कनेक्शन ते दिसतं.
हां, थेट नातं.
हो, आणि या प्रत्यक्ष अनुभवांमुळे लोकांचा विश्वास खूप वाढला. पण या शक्तीच्या पलीकडे जाऊन त्यांनी सामान्य माणसाला जगण्यासाठी काय मार्गदर्शन केलं ते जास्त महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. त्यांच्या शिकवणुकीचा गाभा जर पाहिला तर तो आहे श्रद्धा आणि सबुरी.
हो.
त्यांचे एक प्रसिद्ध वचन पण आहे की भक्ताच्या अंतःकरणात जर श्रद्धा असेल तर दैवत नक्की प्रकट होतं. म्हणजे इथे फक्त विश्वास नाही तर हो, अगदी ती आंतरिक खात्री अपेक्षित आहे असं वाटतं.
आतून येणारी खात्री. अगदी. म्हणजे बाह्य कर्मकांड, पूजा वगैरे यापेक्षा तो आतला भाव महत्वाचा. पण फक्त श्रद्धा ठेवून नाही चालणार, त्याला कृतीची जोड पण हवी.
बरोबर.
म्हणूनच त्यांनी कर्ममार्गावर चालण्याचं महत्त्व सांगितलं. आणि अहंकार
अहंकार नष्ट करा, हे पण खूप महत्वाचं सांगितलं त्यांनी.
हो, काय करतोस ते बघ, देव बघतोय असं जे ते म्हणायचे ना, त्याचा अर्थ तोच की प्रत्येक काम सजगतेने कर, ईश्वर बघतोय या भावनेनं कर.
आणि याच कर्ममार्गाला जोडून संसारात राहूनही अलिप्त राहण्याचा सल्ला दिला. या संसारात राहा पण त्यात गुरफटू नका, ही शिकवण तर आजच्या काळात खूपच महत्वाची आहे.
हो ना.
यालाच आपण अनासक्ती म्हणतो, बरोबर?
हो, अगदी तोच शब्द, अनासक्ती. म्हणजे कर्तव्य टाळायचं नाही, तर फळाची अपेक्षा न ठेवता, मोहात न अडकता आपली जबाबदारी पार पाडायची.
नाही नाही.
त्यांची शिकवण बघितली तर ती अध्यात्म आणि आपलं रोजचं जीवन यांची अशी मस्त सांगड घालते.
खरंय.
ती फक्त देवळात जाऊन पूजा करण्यापुरती नाहीये, ती जगण्यात आणण्यासारखी आहे.
आणि त्यांची काही वाक्य ती तर आजही अनेकांना खूप मोठा आधार देतात. जसं की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो.
किती लोकांना यातून बळ मिळतं.
हेच की.
हा, किंवा कसलं चिंता करता, स्वामी पाहत आहेत. हे ऐकलं तरी कसं धीर येतो.
बरोबर. हे नुसते शब्द नाहीत, भक्तासाठी ती स्वामींच्या अस्तित्वाची खात्री आहे. त्यांच्या संरक्षणाची ती एक प्रत्यक्ष अनुभूती आहे असं म्हणायला हरकत नाही. भीती घालवून एक प्रकारचं भावनिक बळ देतात हे शब्द.
खरंय.
30 एप्रिल 1878 रोजी त्यांनी अक्कलकोटमध्ये महासमाधी घेतली, म्हणजे देह ठेवला.
हो.
पण त्यांचं अस्तित्व या शब्दांमधून, त्यांच्या समाधीस्थळामधून आजही जाणवतं.
अगदी. त्यांचं समाधी मंदिर आजही लाखो लोकांसाठी एक मोठं श्रद्धास्थान आहे. त्यांच्या चिरंतन प्रभावाची ती साक्षच आहे. तर मग या आपल्या चर्चेतून आपण काय समजून घ्यायचं? स्वामी समर्थ म्हणजे एक रहस्य आहे, अलौकिक शक्ती आहे आणि त्याच वेळी अत्यंत साधे, सोपे, व्यवहारिक आणि जगण्याला दिशा देणारे आध्यात्मिक मार्गदर्शन आहे. या सगळ्याचा संगम.
अगदी बरोबर. श्रद्धा, सबुरी, निष्काम कर्म आणि अनासक्ती हे त्यांचे उपदेश आजही तेवढेच महत्वाचे आहेत. ते आपल्याला या भौतिक जगाच्या थोडं पलीकडे पाहायला शिकवतात, जीवनाचा खरा अर्थ शोधायला मदत करतात. जाता जाता एक विचार येतोय मनात. स्वामींनी नेहमी बाह्य गोष्टींपेक्षा, म्हणजे कर्मकांडापेक्षा आंतरिक श्रद्धेला जास्त महत्त्व दिलं.
हो, हे महत्वाचं आहे.
आजच्या काळात जिथे बऱ्याचदा धावपळ आहे, दिखाऊपणा आहे, तिथे त्यांची ही शिकवण आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला लावते. मंदिरात जाणं किंवा पूजा करणं यापलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं श्रद्धा जगणं म्हणजे नेमकं काय असू शकतं याचा विचार करायला हवा.